मंडळी, सध्या भारतात शोकाकुळ पसरली ती म्हणजे गुजरातमध्ये झालेल्या फ्लाईटची घटना. ती घटना एअर इंडिया फ्लाईट ए I एकशे एकाहत्तरची दुर्घटना आहे. भारताच्या नागरी विमान वाहतुकीत एक अत्यंत दुर्घटना आणि महत्त्वपूर्ण घटना ठरली आहे. हे विमान अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडन गॅटविककडे निघाले होते. उड्डाण केल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच अहमदाबाद जवळील मेघानी नगर परिसरात कोसळले आणि आगीच्या भयानक झळामध्ये नष्ट झाले. या दुर्घटनेत दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर्स एकूण दोनशे बेचाळीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. विमानाच्या क्रॅशनंतर बचाव कार्य अत्यंत कठीण झाले, कारण क्रॅशवेळी लागलेली प्रचंड आग आणि धुवाराचा सामना करावा लागत होता. या दुर्घटनेने संपूर्ण देश हादरून गेला असून यामागील कारणांचा शोध घेण्यासाठी ए I B म्हणजेच एअरक्राफ्ट ॲक्सिडंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो आणि Directorate General of Civil Aviation यांनी संयुक्त तपास सुरू केला आहे. ही दुर्घटना केवळ तांत्रिक बिघाडामुळे झाली की यामागे आणखी काही कारणं होती, याचा शोध अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. एअर इंडियाचं ए आय एकशे एकाहत्तर हे विमान बारा जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबादवरून लंडन गॅटविकला जात असताना क्रॅश झालं. हे एक बोईंग सातशे सत्याऐंशी आठ ड्रीम लायनर विमान होतं आणि त्यात एकूण दोनशे बेचाळीस जण होते, तर दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू सदस्य होते. एअर इंडिया ए आय एकशे एकाहत्तर या विमानाचा अपघात नेमकं झाला तरी कसा? विमानाने उड्डाण केल्यानंतर पाच मिनिटात त्याने मायडेला कॉल दिला, म्हणजे याचा अर्थ हे तातडीचा कॉल असतो. काही क्षणात विमान अहमदाबादमधील मेघानी नगर या परिसरात डॉक्टरांच्या वसतिगृहावर कोसळले. इंधनामुळे प्रचंड आग लागली, ज्यामुळे बचाव कार्यात अडचणी आल्या. या दुर्घटनेत सर्व दोनशे बेचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार तांत्रिक बिघाड किंवा इंजिन फेल्युअर असू शकतो, अजून याची चौकशी सुरू आहे असं इन्व्हेस्टिगेशन कडून सांगण्यात आलं, पण अजूनही त्याच्यावरती तपास सुरू आहे. या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, पण याची अधिकृत पुष्टी झालेली नाही. डीजीसीए म्हणजेच नागरी विमान वाहतूक महासंचालय आणि ए I B अपघात चौकशी ब्युरो यांच्याकडून अजूनही तपास सुरू आहे. मंडळी, विमान कोसळले तरी कसं अजूनही पत्ता लागलेला नाही, पण असं म्हणतात इंजिन फेल्युअरमध्ये हे विमान पडलेलं असावं, पण यावरचे अजूनही सत्य उघड आलेलं नाही.